नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण पाहत आहात माझा यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. हा पहिला व्हिडिओ या सीझनचा आणि तो कापसाचा. कापसाचे व्हिडिओ घेऊन दाखवण्यामध्ये तसा काही फार म महत्त्वाचा विषय नाही आहे. सगळीकडचे कापसं चांगले येतात, प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने वेगळे वेगळे औषधं फवारलेले असतात, पण खर्च हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा कापूस काय होता, याला नंतर कसं केलं आणि याला खर्च झाला किती हे माझा दाखवण्याचा प्रयत्न राहणार आहे. तत्पूर्वी आता रामभाऊ आमच्याबरोबर आहेत चनगटे, त्यांच्याच नातेवाईकाचा हा प्लॉट आहे, ते माझ्याबरोबर आहेत, त्यांचा आपण परिचय करून घेऊ. पण तत्पूर्वी रामभाऊ एक नजर मारतील या प्लॉटवरती आणि कसा दिसतोय वरून शेंडा, मग आपण खाली बघू याच्यात काय काय झालं होतं आणि मग खर्चाचा त्याच्यावर आपण ती चर्चा करू की काय काय फरक पडला आहे म्हणून. आता घड्याळीमध्ये साडेनऊ वाजत आलेले आहेत आणि आम्ही सकाळीच या प्लॉटवर आलेलो आहोत. आता आपण सगळ्यात पहिले शेतकऱ्याचा परिचय करून घेऊ. नमस्कार भाऊ, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. मी प्रमोद रावसाहेब प्रधान.
प्रमोद रावसाहेब प्रधान, राहणार आंबेलोळ, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां हां. आंबेलोहळ, गंगापूर, छत्रपती.
आता प्रमोद भाऊ, प्रमोद भाऊच ना, काय प्रॉब्लेम होता या कापसाला?
हां हां. याच्यावरती कोकडा खूप आलेला होता.
बरं, मग कोकड्यासाठी इन जनरल लोक वेगळे वेगळे औषधं फवारतात, भरपूर औषधं मार्केटमध्ये मिळतात.
हो.
तुम्ही याच्यावर काय फवारलं कोकड्यासाठी?
आम्ही काय हेच आपलं ते पन्नास रुपयात तीन पंप.
पन्नास रुपयाचे तीन पंप होतात, म्हणजे तुम्हाला एका पंपाचा खर्च फक्त सतरा रुपये आला.
हां. हो.
सतरा पण नाही आहे, पण सतरा त्रिक एक्कावन्न, एक रुपये जास्त होतो.
हां.
सतरा रुपयाचा भाव. आणि सतरा रुपये पंपाच्या औषधाला फवारून किती दिवस झाले अंदाजे?
त्याला आत्ता महिना झाला असेल.
अंदाजे एक महिना झाला.
हां.
एक महिन्यापूर्वी या कापसाची कंडिशन म्हणजे हाईट काय होती?
हाईट पण खूप कमी होती असं एवढे जात हे असा होता समजा तो.
हे हा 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 जो कापूस दिसतोय एवढा, हां, या याच्या बाजूला या तुम्ही थोडंसं, म्हणजे तुमच्या कुठं लागतोय तो. हा आता कापूस यांच्या कमरेला लागतोय आणि तिथंच ते उभे आहेत. आता तो कापूस त्यांच्या मागचं झाड तुमच्या कुठं लागतंय आता सध्या? खांद्याला, खांद्याला लागतंय.
खांद्याला लागतो.
आणि हे काम फक्त सतरा रुपये पंपाच्या औषधाने झाले. आता आपण मी तुम्हाला शेतकरी बंधूंनो यांची खालची पानं कशी होती ती दाखवतो एकदा. हे पहा, हे पान, हे टिपका आलेलं, आणि हे एक झाड नाही दाखवत मी, असं पुढं पुढं जातो लागलं तर. हे पहा, इथं पण तोच प्रकार आहे, टिपका पडलेला होता चॉकलेटी, इथेही तोच प्रकार आहे. आता हा प्रॉब्लेम दूर होण्यासाठी अनेक शेतकरी अनेक रुपयांचा, आता हे एक झाड तुम्हाला दाखवतो कारण याच्यात तुम्हाला बऱ्यापैकी करपा आलेला किंवा याच्यावरती जे काय ब्लाईट वगैरे आलेलं आहे दिसेल. आणि हेच झाड मी असं वर घेतो, हे इथं पण त्याच्यावरती ब्लाईट आलेला आहे, हे इथं पण आहे, आणि हे वर बघा, असंच पलीकडे आहे. आणि बाकी सगळं तर ठीक आहे, दाखवलं जाईल त्याच्यामध्ये कैऱ्यांची संख्या वगैरे वगैरे, पण त्याची कंडिशन मी तारीख सांगितली, आज सहा ऑक्टोबरची तारीख आहे. ह्या कैऱ्या आहेत. आता हा सुद्धा एक प्रकारचा आजार आहे, पण आपण याला समजतो की आता ही प कैरी पक्व व्हायला लागली म्हणून, आणि मग आपल्याला असं वाटतं की आता पिकायला लागलेली आहे. नाहीतर हा आजार जर थोडासा कंट्रोल केला तर ह्या कैरीची साईज अजून वाढू शकते आणि ती पण एकदम कमी याच्यामध्ये. हा असा पूर्ण कापसाचा प्लॉट या ठिकाणी आपण बघतोय. शेंडे एकदम फ्रेश आहेत, कुठेही कोकडा नाही. आणि त्यांच्या हिशोबाने प्रसाद भाऊ इथे या बरं. <clears throat> इथं तर त्यांच्या जवळपास डोक्याजवळ आता कापूस पोहोचलेला आहे. जरा तुमच्या जवळ ओढा त्याला. हां, इथपर्यंत कापूस.
कानापर्यंत कानापर्यंत आलेलं आहे सर.
हां हां आणि फवारणीनंतर आपल्याला, आपण सगळे शेतकरी आहोत, कळतं हे हा इथं चॉकलेटी पडलेला दांडा आहे आणि इथून पुढं ही पूर्ण नवीन शूट आहे ही.
नवीन.
आणि पाऊस थांबून अंदाजे काय पंधरा एक दिवस झाले असतील,
हो, पंधरा एक दिवस.
पंधरा दिवसापासून पाऊस नाही. आणि कुठेही जर आपण पाहिलं तर खालची कंडिशन तीच होती. आता हे झाड बघू शकता तुम्ही, याच्यावर हा पहा, पानं गोळा होणे, करपणे <clears throat> कुठल्याही झाडाला. आता इथेही खाली पाहिलं, आता कापूस फुटलाय हा, तर इथं वर एकदम अशा पद्धतीनं दिसतोय, म्हणजे नवीन शेंडा आणि अजून शेंडा चालू आहे. विशेष हे हे आता हे नवीन पातं लागले त्याला, हे पातं नवीन आहे, हे पातं नवीन आहे, हे इथं एक पातं आहे, हे इथं एक पातं आहे. तर अशा पद्धतीने का
इकडे फरक पडला बघा. मी इकडे आहे ना, म्हणजे असं एक्स्ट्रा मारली होती एक टाकी.
अच्छा, म्हणजे इथं इकडं दोन स्प्रे म्हणजे दोन टाक्या फवारल्या गेल्या.
हा हा, ते थोडं पहिलं पण उरलेलं होतं ना, त्याच्यानंतर तर.
अच्छा, म्हणजे सेम डे दोन दोनदा फवारा, दोन पंप फवारले का?
हां हां हां
हां, औषध शिल्लक राहिलं आणि तुम्हाला वाटलं हे शिल्लक आहे तर याच्यावर फवारून जाऊ.
हां, ते मग ते हां, त्याच्यामुळे मग मी इकडे आणखी नाही.
अच्छा, तो बेल्ट पाहू दाखवा आम्हाला तुम्ही त्याच्या कुठून तो तुम्हाला दोन पंप फवारले गेले.
मी इथूनच टाकलं होतं ते असं, म्हणजे पलीकडल्या साईडने.
अच्छा, इथून इकडं तुम्ही फवारले ते,
हम्म, इथून असं.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की बुवा ते प्रमाण जर आपण डबल केलं.
हे बघा, इथून ते तुम्हालाच फरक दिसत असेल ना, इथून असं.
हां, याच्यामध्ये एकदम फ्रेशनेस आहे
हे एवढ्या साऱ्यामध्ये फरक दिसत असेल बघा.
इथून शेवटपर्यंत.
हां,
अच्छा,
इकडं म्हणजे ते उरलेलं औषध मी परत मारलो.
म्हणजे तुम्ही पहिले फाव इकडून फवारत गेले, असं इकडे इकडे इकडे, हां, आणि मग शिल्लक राहिलं,
हां, पहिले फवारत गेलो, पण मग हा शिल्लक राहिलं, मग इकडून फवारलं असं.
पुन्हा फवारलं.
हां,
म्हणजे याच्यापासून एक बोध घेता येण्यासारखं आहे आपल्याला की बाबा या औषधाचं प्रमाण तीन पंपाऐवजी जर दोन पंप केले तरीसुद्धा बराच फरक पडू शकतो. औषध हे सेंद्रिय आहे. आता लोक विचारतात तुम्ही काय औषध फवारलं. आता काय औषध फवारलं हे सांगणं फार कठीण जातं आम्हाला, कारण हे सगळे सेंद्रिय आणि जैविक औषध आहे.
हे बघ, याची हाईट इथून वाढली डायरेक्टली.
इथून साधारण तुमचा असा कोपरा लावा हाताचा त्याला,
ठीक आहे.
म्हणजे जवळपास सव्वा ते दीड फूट वाढला आहे तो पंधरा दिवसात. आणि खालपर्यंत पूर्ण हिरवंगार आहे.
झाड पण बघा ना ती खाली पण कुठं काही प्रॉब्लेम नाही ना.
तिकडं जसे पानं खालचे करपलेले हा आहेत, आता खालचा सुद्धा शेंडा याला नवीन निघला आहे.
हम्म.
हा याला हे नवीन पाते निघले, हे तर सगळे पाते आता आहे.
हे काय नवीनच निघले पाते पण. हे काय पाते इकडे नवीनच आहे ना सगळं.
हे म्हणजे इथं जर पाहिलं आपण तर याला एक दोन तीन चार पाच,
म्हणजे ते तीनच्या ऐवजी दोन हाणल्यावर चांगलं आहे, बेटर आहे त्याच्यापेक्षा.
हा म्हणजे थोडं तुम्ही कॉन्सन्ट्रेटेड करून फवारलं तर त्याचा बे चांगला रिझल्ट चांगला येतो आहे.
म्हणजे हां.
तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, शेतीचा खर्च कमी करण्यासाठी आणि उत्पादन फार वाढवायचे आम्ही तुम्हाला आस लावत नाही आहे, पण जे ॲव्हरेज मिळतं ते ॲव्हरेज उत्पादन मिळण्यासाठी आपण अशा पद्धतीचे कमी खर्चाचे प्रयोग करून आपल्या उत्पादन खर्चात बचत करावी. उत्पन्नात वाढ तर जी व्हायची ती होईलच, पण खर्चामध्ये बचत झाली पाहिजे. हे सगळे नवीन पाते आहेत याला. <clears throat> तर अशा पद्धतीनं आपण कापसातला खर्च कमी करू शकतो. याच्यासाठी बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाचीही काळजी. धन्यवाद.